नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर तुम्ही तर बघितलंच असेल, अंजली ठोंबरेला मी प्रँक कॉल केलेला आहे, एकदम सक्सेस झालेला आहे. पण विषय असा आहे की आता नंदू मोरेला काही चार शब्द बोलणार आहे मी, समजावून सांगणार आहे. समजून घेत असेल तर ठीक आहे, नाहीतर ते अंजली ठोंबरे आणि ती नंदू मोरे तुमचे तुम्ही तिकडे बघून घ्या, माझं नावमध्ये घ्यायचं नाही, आता सांगायला लागले काय. तर चला आपण आता नंदू भाऊला फोन लावूया आणि तो काय बोलतोय त्याच्यावर डिपेंड राहते, म्हणजे मला पण पुढचं बोलायला येईल, बरोबर आहे का नाही? लावलं का हो?
हॅलो.
हॅलो.
हा, बोला की हो.
नंदू मोरे का?
हा, नंदू मोरेच बोलायला असं वाटायलंय मला तर.
असं वाटायला लागलंय?
हा, विश्वास नाही, आत्मविश्वास नाही.
नाही का?
हा.
जेवण केलंस का?
केली वाटायलंय दुपारीच मला.
बायकोनं खायला दिलं नाही काय की वाटायला लागलंय?
खायला लय काय काय दिलंय, पण काय करायचं आता, खायला तेवढं पोटच नाही तर काय खाणार.
बरं, ती जाऊ द्या जेवणाच्या बाजूला.
हा.
ती अंजली ठोंबरे कोण आहे?
अंजली ठोंबरे एक महिला आहे, महिला आतंकवादी.
आतंकवादी महिला आहे का?
हा.
मला नाही वाटत ते महिला असेल म्हणून.
नाही नाही, आतंकवादी आहे ती, महिला पण नाही, आतंकवादी.
चुडेल वाटायली मला ती, चुडेल.
हा, चुडेलच्या पण पलीकडली आहे तिनं.
हाय ना?
हा.
बरं, ती मला भांडते का बरं? मला ह्याचा प्रश्न उत्तर दे, मला का बरं भांडते तिनं सारखी?
अहो, तुमची प्रगती तिला बघवत नाही. अतिरेकीला आपल्या देशाचं चांगलं व्हायला बघवतोय का?
बघवत नाही असा विषय नाही.
हा.
पण मी काय म्हणायला लागले, तू कशाला तिच्या नादी लागायला लागलाय त्या अंजलीबाईच्या?
हा. अहो, मी कशाला नादी लागो तिच्या, तिनंच माझ्या नादी लागा लागले, तिनंच मला फोन करते.
मग तिला काय म्हणायचं, बाय तू काय मला फोन बिन करू नको, माझा सुखी संसार आहे, माझी एक बायको आहे आणि आता पुढच्या वर्षी एक लेकरू होईल मला.
हा.
हा, तर तुझं तुझं तिकडं काळ तोंड कर म्हणा.
अहो, तिला कितीदा बी समजावून सांगितलं, पण ती काय माझा नाद सोडायलाच तयार नाही. नुसतं पिरपीर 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 लावली तिनं, काय करावं मलाच कळलं नाही.
मग मला चांगली घ्यावं लागते काय दक्षता इथनं?
अहो, दक्षता म्हणजे तिचा काय विषयच नाही, पण तिला मला काय म्हणायचं आहे, दुसऱ्याच्या फटक्यात पाय घालायची तिची गरजच नसते.
हा ना, तिनं मला सुद्धा मध्ये घेतले, तिला झापले मी मागाशी जरा, तिला माहितीये का?
अहो, सरळच नाव घेते आहे, तू असंच केलास तसंच केलास, आणि तिने हगवली तुझ्या लग्नातच मला भांडली आणि ह्याव केली आणि त्याव केली, काय तिची पिरपीर पिरपीर.
नेहा गवळी नाही, ती सगळी येऊन भांडून गेली, ती दिसलं नाही तिला. नेहा गवळी दिसली काय भांडलेली फक्त?
अहो, काय तिला तिला बोलण्याचाच अर्थ नाही तिचं, मला वाटतं मेंदू गुडघ्यात आहे काय की.
काय माहिती गुडघ्यातनं खाली सरकलाय कुणास होत्या ह्याच्यात पिंढरी पिंढरीत.
तिला लवकरच त्या बुरटीच्या हॉस्पिटलला दाखल करावं लागते ना, तर तिनं आता वेडी होते बघा.
वेडी हो नाही तर तिकडे शाणे हो, मला काही घेणं देणं नाही. पण मी काय म्हणायला लागली तुला, तू काय कर आता तिचा नंबर ब्लॉक मध्ये टाकून दे.
हा. बर हा.
हा, आणि आता तिच्या काही नादी लागू नको, ती भटक भवानी.
अच्छा अच्छा, मी कशाला तिच्या नादी लागू?
नाही ना?
हा, अजिबात नाही.
हा, अजिबात नादी बिदी लागायचं नाही. आणि आता जर ही व्हिडिओ बघून जर मला परत तिनं काही बोलली, हा ती आहे मी शेवटची वॉर्निंग देते आता तुझ्या मोबाईल माझ्या व्हिडिओ मधनं तिला.
हा. नाही नाही, आपण काय करू, दोघ जण मिळून सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला दाखल करू तिच्या विरोधात.
कधी करायचा?
आता बघू तिची हरकत्या काय काय चालते, त्या काय काय नाटकं करते, काळं रूप दाखवते, बघू की.
तिनं तर मगाशी म्हणली तुमचं ते हीच करते म्हणली, केसच ठोकते म्हणली तुमच्या दोघावर म्हणली, बहीण भावावर.
ठोक जमाना तुला किती किशी ठोकायचं तेवढ्या, तुला कुत्रं ओळखीते का म्हणावं कुठलं?
तिला सांगितलंय जा म्हणलं, भेट नाही म्हणलं आम्ही, काय काय तुला करायचंय ते.
अहो आपल्याला राज्यसभेनं कायद्यानं बोलण्याचा अधिकार दिला, आपण बोललो, त्यात काय एवढं काय लय कुठलं चुकीचं केलंय का? कुठं मुंबईवर बॉम्ब बिम टाकला तिच्यासारखा?
आता काय माहिती, आता तिलाच माहिती. तीच म्हणते वरण आणखी माझा संसार मोडायला लागलाय, माझा संसार मोड. अगं हे तर नवीन लग्न झालंय आता, तर माझ्या भावाचा संसार मोडायला लागलाय का? तुझं जुनं झालं की म्हणावता संसार होऊन तुला दोन लेकरं झाली की म्हणावता.
नाही बाबा, आपण तर त्या बाईचं बघणार आहोत, तोवर बघणार आहोत ना, तर मोबाईलच फोडून टाकणार आहोत, मोबाईलच नको आपल्याला वापरायचा.
कोणाचा मोबाईल फोडायचा?
काहीच गरज नाही. ती बाई लय बेकार आहे, काय बी बोलते बोलतेस, कधी शिव्याच देते कधी काय विषय आहे का तिच्या लग्नाचं? मला तिनं गिफ्ट जर दिलं नाही तर तिचं दाखवायचं काय मी?
गिफ्ट नाहीच आहे तिच्या हातात. मी जसं आल्यापासून बघते ना तसं तिचं गिफ्ट नाही. मला तिनं शिव्या पण दिल्या त्या आल्या आल्या तिथं काय म्हणते ते वर्धावर निघाला का नाही तिथं गाडीतनं उतरले उतरले मला शिव्या दिल्या ते कुत्रे म्हणली वर्ण, माहिती का?
हा.
तरी मलाच वर्ण म्हणते आणखी तुझ भांडली काय?
काय मला तर काय करावं हेच कळणं झालंय. बरं तिनं गिफ्ट दिलं होतं तर मग तिनं एखादा व्हिडिओ शूट करायचा, दाखवायचं बाबा मी असं असं गिफ्ट दिलंय. हिथं कसं झालंय, चोराच्या उलट्या बोंब्या नाचता येईना त्याला अंगण वाकडं म्हणते ती झाली बघा.
हा तसंच झाले. तिनं गिफ्टच काय आणलं नसणार आहे 100%, त्यामुळे तर दुसऱ्यांच्या नावानं खडं फोडती ती. त्याच्याकडे दिलं, ह्याच्याकडे दिलं, जागीरदारकडे दिलं, आमदारकडे दिलं करते.
त्या दिवशी तर त्या बाल्याला फोन लावले आणि ती गिफ्ट कुठं दिलास त्याच्या तोंडावर हाना बघा. का माझ्या तोंडावर हाणून का माझी दात बीत तोडती का काय तिनं?
आणि कोण आहे? काय दाता बिता तोडायची हिंमत तिची? आता काय बोलू दे की तिला, बघतीच कसं आहे तिला.
तिला आता मी सांगणार आहो, मी एका वकील माझ्या ओळखीचा आहे, त्या वकिलाला फोन करून सांगणार आहो असा असा विषय आहे.
काय गरज नाही वकील, इथं एवढी मोठी बहीण आहे, वकील काय करायचं? झिपऱ्या धरून तिला बाहेर काढते का नाही बघ निसतं आता परत तिनं काय म्हणू दे तिला, बघते मग.
नाही, आपण काय करू, तिचा फोन बिन काय घ्यायचा नाही.
हा घ्यायचंच नाही, फोनच घ्यायचा नाही तिचा.
ती लय आगाव आहे, ती तिच्या नादी लागणं पण लय चुकीचं आहे.
मग काय अशीच सोडून द्यायची का तिला? ते आपल्याला काय पण म्हणल.
नाही नाही, काय असतंय कधी कधी आपण इज्जत कमवायची असल्यावर वाईट लोकांच्या नादी लागणं लय चुकीचं आहे, मला तर असं वाटतंय.
आपण ते आपल्या नावानं खडं फोडते त्याचं काय नाही.
तिचं कोण बघणार आहे खडं फोडलं तर बी? तिनं फक्त आपल्याला कशामुळे खवळाल्या माहित आहे का?
हा
तिचं नाव आपण पुढे घेत आहोत, त्याच्यामुळे तिचा असा प्लॅन चालू आहे.
असं आहे काय?
हा, ट्रेडिंगला तिने येते म्हणून आपल्याला खवळा लागलाय ना, आपण पण चांगलं तिच्या नावाचा व्हिडिओ टाका लागलो करून.
असं झालं हो यार, माझ्या लक्षातच नाही नंदू भाऊ, तुझ्या कसं काय डोक्यात आलं पण?
नाही, माझ्या समज डोसक्यात येते, पण काय आपलं चलत नसल्यामुळं गप बसावं लागतंय.
असं झालं व्हय. नाही, तिने आता मला उद्या दिसू दे, तिनं व्हिडिओ व्हिडिओ काय टाकू दे, मग तिला बघते डायरेक्ट का नाही नावाचा पाक तिचा हीच करते, बोर्डच लावते इथं चौकात अकलूजच्या.
काय होत आहे ते उद्या तिच्यावर आता एकदा पोलीस कंप्लीट तर मी करणार जाऊ फिक्स आता.
मी पण करणार आहे, पोलीस कंप्लेंटच करणार आहे डायरेक्ट वर आमच्या त्या ह्यांच्याकडे जाणार आहे, मोठ्या सरांकडे आता.
काय म्हणताय, काय बी बोलताय, माझा काका पोलीस आहे म्हणताय, माझा सासरा आर्मी मध्ये आहे, असलं काय बी बोलताय उगं बोलतच.
तिकडं काय का ना म्हणाव, आर्मीत असू नाही तर पोलीस स्टेशन मध्ये असू नाही तर कशात पण असो, आम्ही भेट नाही म्हणाव, बहीण भाऊ टेन्शन घेऊ नको म्हणाव. तू नाद, ती म्हणती ना तुमचा नाद पुरा करते, आम्ही पुरा करून उरून राहतो म्हणाव तुझा नाद आणखीन.
अहो पोलीस, अहो नाद करायला आपण का हलकाव का? 80 किलो वजन आहे माझं बी.
हा, माझं पण जास्तच आहे आता. <laughs>
सारखं म्हणते पोलीस पोलीसच म्हणते, पोलीस पण महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी जाईल की पोलीस खऱ्याला न्याय देणारच आहे की ते शेवटी.
बरोबर आहे ना. उगं बिनकामाची ही जी काय असते काय माहिती, उगं गिफ्ट नाही काय नाही, नेहा गवळीनं शिव्या दिल्या आणि तिचा काय संबंध, माझ्या अंगावर सोडली ती काय. तिला एकदाच वॉरंटी द्या, एकदाच गॅरंटी देऊन सांगाय तिला, परत जर नेहा गवळीचं नाव घेतलं ना तू आहे मी आहे म्हणावं आता.
नाही नाही, मी या प्रकरणाचा आता छेडाच लावणार आहोत. तिनं कुठल्या दुकानात गिफ्ट घेतलं, आता प्रत्येक दुकानात सीसीटीव्ही कॅमेरा इथं.
हा, हाय तर हाय तर.
हा, तिला म्हणणार आहोत तू कुठल्या दुकानात गिफ्ट घेतलेस मला नाव सांग, तिथं सीसीटीव्ही फुटेज काढणार आहोत जाऊन आता.
खायला का इथं घरची राहिले बाजूला आणि ही बाहेरचीच उठले ती भांडायला बिनकामाचं.
खोटं बोल पण रिटर्न बोल करायला लागली तिनं,
हा, आणि साडी देताना पळून गेली. साडी देताना आई साडी द्यायला लागली होती तर पळून गेली. का पळून गेली? का तर गिफ्टच आणलं नाही ना तिनं.
म्हणून घेतली नाही का नाही?
हा, म्हणूनच साडी घेतली नाही तिनं. म्हणली असं आपण काय गिफ्टच नाही घेतलं आणि दिलंच नाही, मग साडी काय करायची, म्हणून गेली निघून ती तिच्या मैत्रिणी संग.
जाऊ द्या, आता मी काय करतो, हे प्रकरण सहजासहजी जर मिटवायचं असलं तर एखादं गिफ्ट आता घरातलं घेतो आणि त्याच्यावर नाव टाकतो ना, तिचं व्हिडिओ बनवितो, बाबा अंजलीनं हे हे गिफ्ट दिलंय.
हा, नाही नाही, ती म्हणती ना गिफ्ट आहे कुठं ठेवलंय म्हण, कुठं आडगळीच्या खोलीत ठेवलंय वाटतं तिने गिफ्ट.
हा. बघतो आता हुडकून कुठं आहे काय नाही, त्याचा एकदा शहानिशा लावली पाहिजे ना, तर ती बाई व्यवस्थित राहू देणार नाही.
नाही नाही, उद्या काय कर, तिला फोन कर आणि ती कुठला कुणाकडे गिफ्ट दिलंय का नाही त्याला बी कॉन्फरन्सला घे.
हा, जमतंय जमतंय.
हा, आणि त्याला म्हणा बाबा गिफ्ट कुठे ठेवलंय सांग, मी जातो तिथं कॅमेरा ऑनच ठेवतो आणि तुझं गिफ्ट घेऊन येतो आणि त्याच्यात साता समुद्राच्या पलीकडे कुठे ठेवलंय तिथं आण म्हणाव तुझं गिफ्ट आणि बघतो म्हणाव आम्ही पण.
त्या साता समुद्राच्या पलीकडे तसं नव्ह, त्या गिफ्ट मध्ये साता समुद्राच्या पलीकडचं नेमकं काय आहे असं म्हणत होतं का तुम्हाला?
असं म्हणायचं होतं. हा, असंच म्हणायचं होतं. भाऊजी मध्ये मध्ये करते ते की उगाचच.
आणि ते शिक्षण नसल्यामुळे भाषण फसतंय तुमचं बी जरा जरा.
फसते नाही, लयच फसते, लय अडकते.
जाऊ द्या आता, तुम्ही बी लयच दाट बोला लागला हो.
मी ताट बोलायला लागली काय वरण? वा रे वा, म्हणजे तुमच्या बाजूने बोला आणि वरनं आम्ही ताट बोलतोय काय?
दाट नाही हो, दाट दाट म्हणजे जास्त बोलायला लावलंय फास्ट एकदम.
असं झालंय होय. ती गिरणीचा पट्टा मगाशी दुपारी बोलून मला गेलाय ना, त्यात पाणी लागलंय मला.
काय अजून वरनं तुमच्यावरच रुबाब कसलं झाडते ती व्हिडिओ बघितला मी तुमचा.
बघितलं का?
बघितला, समजा बघितला.
नाही, तिचं पण बघायचंच आहे मला पण एकदाची. म्हणती ना ये समोर बघते तुला काय करायचंय ते. जातीच मी एक दिवशी तिच्या समोर, बघू दे मला काय करणार आहे तिनं पण.
नाही नाही, आता ती माझी एक मैत्रीण आहे ती नगरची दामिनी जाधव, आता तिला सांगून जरा फोन करायला लावतो की तिला बी.
हा चालतंय चालतंय. पण तिला एक शेवटचं सांग, नेहा गवळीचं नाव मध्ये घ्यायला नाही पाहिजे हा?
काय करताय का?
आता सांगायला लागली.
मग मी पण तिला त्या दिवशी सांगितलं, कोणाच्या नावामध्ये घेऊ नको ना तर चपलानं मारतेली तुला घरात घुसून, म्हणला तिला डायरेक्ट.
हा, तिथं कसं असतंय, रोख बाई ठोक बोलणं असतंय आपलं अजिबात.
बरोबर आहे.
हा, जिथं नडलं तिथं तोडलं.
आपण काय कोणाचं एक्स्ट्रा खाल्लेली माणसं का एवढं.
हा, तसलं चालतच नाही म्हणाव. जिथं नडलं तिथं तोडलं आम्ही पण मग लगेचच म्हणाव.
नाही नाही, तिला मी आता स्ट्रिक्ट भाषेतच फोन करतो, कोणाला फोन बिन करू नको.
हा
तुला तुला काय करायचं ते कायद्यानं कर म्हणून सांगतो डायरेक्टच आता.
हा चालतंय चालतंय.
हा,
जेवण झालं का नाही मग?
जेवण मगाच केला.
बर बर.
आणि तुम्ही बी जास्त लोड घेऊ नका.
नाही, लोड घेत नाही. आपलं नाव घेतलं की आपण शांत बसत नाही.
नाही नाही, तुम्ही शांत बसू बी नका, तुम्ही व्हा पुढे, हाव मी मागड तुमच्या.
मागं कशाला संगत चालायचं, मागं काय गरज आहे? म्हणजे मला ठोकलं की परत म्हणायचं लागलं का ग ताई तुला, असं आहे काय?
नाही नाही, तुम्ही पुढे व्हा, मी हाव मागड.
नाही नाही, संगत संगत. हा, कपडे सांभाळायला.
नाही नाही, मी हाव, तुम्ही टेन्शन घेऊ नका. चप्पल बिप्पल तुमचा इकडे तिकडे पल्ल्यावर सावराला हाव मी.
वा रे वा, म्हणजे ताईला किती जरी हाणलं तरी टेन्शन नाही. हाव माग हाव माग म्हणायचं काय?
नाही, तसं काय नाही.
नाही नाही, संग संगच, मी तुला पुढं, मी तुझ्या मागच, असंच करायचं आता.
जमतय जमतय.
हा, म्हणजे तुला किती जरी हाणलं तरी काय फरक नाही पडत आहे, परत मी हाय मागणं परत.
ए छाछा, माझं अंग बहिर झालेलं आहे मार खाऊन खाऊन, मला काहीच होत नाही.
असं आहे ना?
हा,
चालतंय, भेटू मग उद्या आता.
चलतंय चलतंय, भेटू घ्या मग काळजी हा.
ओके ओके, रखू क्या?
हा, चलतंय, Bye bye.
Bye bye. चला, नंदू भाऊला तर सांगितलंय समजावून. आता ते अंजलीबाई आणखीन काय तुफान आणते देव जाणे. तिच्या अंगात का नाही आंबाबाई आंबाबाई काय म्हणते ती येते, असं काम झालंय तिचं. आता म्हणल माझं नाव घेतलंय, माझं नाव घेतलंय, काय संबंध आहे त्यांनी हा गवळीचं माझं नाव मध्ये घ्यायचं, ही असंच म्हणणार आहे बघा आता नंदूभाऊला. नंदूभाऊचं आणि त्या अंजली ठोंबरेचं भांडण घे म्हणून दणक्यात चालू होणार आहे आता. तर माझा ब्लॉग कसा वाटते कंटिन्यू तेवढं कमेंट करून सांगा. तर चला मग आता, बाय बाय.